निघते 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 निघते.
कारंजा तालुक्यातील खैरी धरणाच्या ओव्हरफ्लोच्या प्रवाहात वाहून गेला युवक. अखेर चाळीस तासानंतर आढळला युवकाचा मृतदेह. वर्धाच्या कारंजा येथील कार नदीच्या पात्रात वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह अखेर आज तिसऱ्या दिवशी आढळून आला आहे. कारंजा येथील परसोडी शिवारात एनडीआरएफच्या चमूने युवकाचा शोध घेतलाय. वाहून गेलेला अजय सलामी हा युवक मृतावस्थेत आढळून आला आहे. तब्बल चाळीस तासानंतर त्याचा शोध लागला आहे. सध्या तीन दिवसापासून त्याच्या शोध कार्यात अडथळा येत होता. बऱ्याचदा शोधकार्य थांबले होते. एनडीआरएफ चमूने पुन्हा वाहून गेलेल्या युवकाचा शोध घेतलाय. कारंजा तालुक्यातील खैरी धरण हे ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे नदीला पाणी वाढले. युवक हा नदीच्या काठावर गेला असता वाहून गेला. चाळीस तासानंतर त्याचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात शोक व्यक्त होत आहे.